माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा यशाची वाटचाल. शेगाव येथे रोटरी क्लबद्वारा आयोजित जिज्ञासा आंतरराष्ट्रीय किल्ले मेकिंग प्रतियोगितामध्ये किल्ले मेकिंग प्रतियोगिता आयोजन केले होते. यामध्ये शेगाव तालुक्यातील बऱ्याच शाळांनी सहभाग घेतला होता. माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा वेगवेगळे किल्ले तयार करून सहभाग नोंदवला होता. यामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी कुमारी विधी घोगरे व कुमारी मनस्विनी सोळंके यांनी प्रथम क्रमांक पटकावून शाळेचे नाव उंचावले व बाकी विद्यार्थ्यांनी कुमारी गुंजन पिसे, कुमारी आनंदी इंगडे, कुमारी भक्ती वराडे, कुमारी स्वरा खेडकर, कुमारी श्रुती पोहरे या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन प्रोत्साहित करण्यात आले व तसेच विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री ज्ञानेश्वर दादा पाटील व मुख्याध्यापिका मॅडम मृणालीताई पाटील तसेच वर्ग शिक्षक व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.